नमस्कार मित्रांनो, शुभप्रभातम. आज आहे शुक्रवार, 16 सप्टेंबर 2022. नेहमीप्रमाणे आजही आपण KBCची IDFC 24/7 quiz सोडवणार आहेत. चला तर मग तुमच्या स्क्रीनवर आहे पहिला प्रश्न, रूस ने इनमें से किस स्थान को संयुक्त राज्य अमेरिका को 7.2 मिलियन डॉलर में बेचा? तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, अलास्का. या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. या प्रश्नाचे तुम्हाला 200 पॉईंट मिळतील. तर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, 8 सितंबर 2022 को सेंट्रल विस्टा एवेन्यू के एक हिस्से के रूप में इंडिया गेट के पास भारतीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा इनमें से किस स्वतंत्रता सेनानी प्रतिमा का उद्घाटन किया गया था? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, नेताजी सुभाषचंद्र बोस. अगदी बरोबर. तुम्हाला 400 पॉईंट आता मिळालेले आहेत एकूण. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, पहली बार 1888 में आयोजित इनमें से कौन सी घरेलू फुटबॉल प्रतियोगिता एशिया में सबसे पुराना मौजूदा क्लब फुटबॉल टूर्नामेंट है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डुरंड कप, ऑप्शन सी. अगदी बरोबर. तुम्हाला एकूण आता 600 पॉईंट मिळतील. पुढचा प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर, इनमें से कौन भारत में सार्वजनिक क्षेत्र का बैंक नहीं है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, HDFC bank. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, इनमें से कौन अमेरिकी कंपनी एप्पल का सह संस्थापक नहीं है? तर हा होता पाचवा प्रश्न. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, टिम कुक. हा प्रश्न देखील अगदी बरोबर आलेला आहे. आपण सोडवायचं आहे पुन्हा पारी मॅचचे 24/7 quiz. असेच स्क्रीनवर थांबून राहा. थोड्याच वेळात आपण सोडवणार आहोत 24/7 पारी match quiz.
Go great with so great and be great. Go great with so great and be great. Go great with so great and be great.
Share करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओंच्या सूचनेसाठी बेलवर क्लिक करा.
तुमच्या स्क्रीनवर आहे, इनमें से कौन सा भारतीय football club city football group K सह स्वामित्व में है जो English club Manchester City FC का भी मालिक है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, मुंबई सिटी. अगदी बरोबर. तर या प्रश्नाचे देखील तुम्हाला 200 पॉईंट मिळालेले आहेत. आता एकूण तुम्हाला 1200 पॉईंट मिळाले आहेत.
वर्तमान में भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के अध्यक्ष के रूप में कौन कार्यरत है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, माननीय सोनिया गांधी. हे देखील उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, इनमें से कौन सा संस्थान भारत में क्षेत्रीय ग्रामीण बैंकों और सहकारी बैंकों के समग्र विनियमन को देखता है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, नाबार्ड. तर हा देखील प्रश्न अगदी बरोबर आहे. तर पुढचा प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर, भारतीय शास्त्रीय संगीतकार पंडित शिवकुमार शर्मा का नाम सामान्यतः इनमें से किस वाद्य यंत्र से जुड़ा हुआ है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, संतूर. हा प्रश्न देखील अगदी उत्तर याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, भारत ने T20 Asia cup 2022 में इनमें से किस टीम के खिलाफ अपनी पहली हार दर्ज की? तर हा आहे पाचवा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, पाकिस्तान. तर हा देखील प्रश्न आपण सोडवलेला आहे, अगदी बरोबर आलेला आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही सर्व प्रश्न सोडवले की तुम्हाला 2000 पॉईंट्स मिळणार आहेत आणि तुमची रँक बूस्ट व्हायला मदत होणार आहे. तर चला तर मग उद्या भेटूया याच वेळेला. आभार.